नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी मऊ लुसलुशीत खुसखुशीत असे शाबू वडे पाहणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. इथं 2 वाटी मी भिजवलेला शाबू घेतलेला आहे आणि 4 मध्यम आकारांचे बटाटे घेतलेले आहेत शिजवून आणि 6-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ मी भिजवलेल्या शाबूमध्ये घातलेलं आहे. शाबू आपल्याला किमान 6 तास तरी भिजवला गेलेला पाहिजे. नंतर मी उकडलेले बटाटे जे मध्यम आकारचे 4 होते ते मी शाबूमध्ये मिक्स केलेलं आहे बघा. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, फक्त हिरवी मिरचीच मी मिक्सरमधून वाटलेली आहे. जास्त ही मिरची तिखट नाही आहे, त्यामुळे मला 6-7 मिरच्या घ्याव्या लागल्या. आणि सर्व जिन्नस हे एकत्र करायचं आहे, छान असं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. तर इथं माझं शाबूचं पीठ मळून झालेलं आहे आणि गॅसवरती मी कढई चढवलेली आहे आणि त्यामध्ये वडे तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तेल आता गरम होत आहे, तोपर्यंत आपल्याला शाबूचे गोल असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा रीतीने माझं पीठ तयार झालेलं आहे. आपला जेवढा शाबू आहे त्या शाबूच्या अगदी थोडा एक बटाटा जास्त घालायचा, म्हणजे आपले वडे अगदी मऊ लुसलुशीत खुसखुशीत होतात. दिवसभर जसे आपण तळून काढलेले आहेत तसंच ते वडे राहतात. तर इथं मी वडा करून दाखवत आहे बघा. इथं वडा तयार झालेला आहे आणि हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये मी वडे सोडत आहे बघा. आणि मध्यम आकार गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथं माझे वडे तळायला लागले बघा. असं ब्राऊन रंगावर आपल्याला हे वडे तळायचे आहेत. तर बघा छान असे वडे तळले जायला लागलेत. जास्त आपल्याला बुडबुड्या दिसायला लागलेत म्हणजे याचा अर्थ अजून आपले वडे भाजले गेलेले नाही आहेत बघा. तर हे वडे थोडेफार एकमेकांना चिटकलेले होते, ते सगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. वडे आपले फुगायला लागलेत बघा आणि छान असे भाजून तयार झालेले आहेत, चांगले तळले गेलेले आहेत बघा. आणि आता आपल्याला हे वडे काढायचे आहेत, तेलातून बाहेर काढायचं आहे. तरी अशा रीतीने आपले इथे वडे छान तयार झालेले आहेत. तर मी ह्या वड्यांच्या बरोबर दही, हिरवी मिरची आणि वडे घेतलेले आहेत. तुम्हाला जर शेंगदाण्याची चटणी हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर हे वडे नक्की करून पहा, तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.